प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दोन एप्रिलच्या भागामध्ये सागर आता मुक्ताला पुन्हा एकदा मनवण्यामध्ये यशस्वी होतो. इकडे किचनमध्ये सागर आता कान पकडून मुक्ताच्या समोर गुडघ्यावरती उभा असतो आणि एकदा एकदा प्लीज मला माफ करा आणि नव्याने सुरुवात करूया. मी जे वागलो ते चुकलोय मला माहिती आहे, पण प्लीज मला एक संधी द्या, एक संधी द्या, मला सुधारायचं आहे. मी तुम्हाला कंप्लेंट करण्यासाठी कोणतंही कोणतंही तक्रार करण्यासाठी कारण देणार नाही. प्लीज प्लीज मला एकदा माफ करा, प्लीज मला एक संधी द्या, असं म्हणत सागर गुडघ्यावरती बसून मुक्ताची माफी मागत असतो. मुक्ताला मला एक संधी द्या, एक संधी द्या असं जीवाच्या आकांताने सांगत असतो. पण दुखावलेली मुक्ता मात्र सागरकडे बघायलाच तयार नसते आणि ती सागरकडे डुंकूनही पाहत नाही. सागरला खूप वाईट वाटतं. त्याला वाटतं की आपण ह्यांना इतका त्रास दिलाय की हे इतक्या हर्ट झालेत की आपल्याकडे बघायला सुद्धा तयार नाहीयेत. मग सागर उदास होतो आणि तसाच तडक तो दुपारच्या वेळेला दार उघडून बाहेर जातो. कुणालाही काहीही न बोलता सागर आता आपल्या घरातून गेलेला असतो. मुक्ताने हे पाहिलेलं असतं, पण ती काहीच रिॲक्ट होत नाही. मुक्ता आता सगळ्या जुन्या आठवणी आठवत रडत असते. म्हणजे ज्या वेळेला आदित्यने सागरला बोललेला असतो सगळं सगळं तिला आठवतं की माझं मुक्तावरती प्रेम नाहीये हे सागरचं वाक्य, आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. सावनीचं वाक्य की सोशल मीडियावरती हे सगळं अपलोड करणं आणि नाटक करणं हे सगळं दाखवण्यासाठी होतं. असं म्हणत असताना जेवण करता करता मुक्ता एक डबा उघडते, त्याच्यामध्ये करंजा बघून मग मुक्ताला आम्ही दोघांनी सोबत केलेल्या करंजा आठवतात आणि ती रडायला लागते. त्याचबरोबर सागरने केलेलं प्रपोज आठवतं आणि ती रडायला लागते. या सगळ्यामध्ये मुक्ताला खूप खूप टोचणी लागलेली असते. तिच्या जखमांवरची खपली निघते आणि मुक्ता रडत रडतच आता सगळी कामं पूर्ण करत असते. इकडे सागर दुपारच्या वेळेला जो घरातून बाहेर पडतो तो मात्र आता विचारच करत की मुक्तासारखी मुलगी मी डिझर्वच करत नाही का, म्हणजे मी तिला खरंच खूप त्रास दिलाय असा विचार करत तो आता दारू प्यायला लागतो. तोपर्यंत इकडे आता लकी आणि इंद्रा दोघं जण घरी असतात. रात्र होते तरी सागर परत येत नाही. मग इंद्रा म्हणते, काय रे लकी, अरे सागऱ्या परत येत नाही, फोन लागत नाहीये. लकी म्हणतो, अगं इतकी का चिंता करतेस, दादूस याच्या आधी पण बाहेर असायचाच ना. यावरती इंद्रा म्हणते, नाही रे, पण आत्ता इतक्यात तो असा कधी बाहेर गेला नाही, तू फोन लाव. पण लकीचा फोन काही लागत नसतो. बापू म्हणतात, अगं चिंता करू नको, लहान आहे का तो, येईल तो, तू उगाच टेन्शन घेऊ नकोस, मुक्ताला विचार जा बरं. असं म्हटल्यावरती आता इकडे इंद्राला वाटतं कदाचित मुक्ताला काही माहिती असेल, म्हणून इंद्रा रूममध्ये येते तर मुक्ता सईला झोपवत असते आणि तिला झोपवता झोपवता मुक्ताने डोळे बंद केलेले असतात. त्यावेळेला इंद्रा आकांतांडव करत म्हणते, काय ग, नवरा बाहेर गेलाय, त्याचा पत्ता नाही आणि तू इकडे ढाराढूर झोप. यावरती मुक्ता म्हणते, सावकाश सावकाश, मी आत्ता सईला झोपवलं, जस्ट ती झोपलेली आहे, तुमच्या आवाजाने उठेल, आपण बाहेर जाऊन बोलूया का, असं म्हणत ती आता इंद्राला घेऊन बाहेर येते. सई झोपल्यावरती मुक्ता आणि इंद्रा बाहेर येतात. बापू म्हणतात, हिला काय माहित नाही, ही डाराडोर मस्तपैकी रूममध्ये झोपली होती, असं म्हणत बापू म्हणतात, थांब जरा.
इकडे आता सगळेच जण त्याचा शोध घेत असतात, फोन लावत असतात. त्यावेळेला कोमल म्हणते फोन काय लागतच नाहीये. इंद्रा म्हणते बरोबर आहे, आपण सगळे चिंता आणि ही डाराडो झोपले. इंद्राची गाडी काही पुढे जायला तयार नसते, ती मुक्तालाच दोष देत असते. मुक्ता विचार करते कुठे गेले असतील, आदित्यला भेटायला गेले असतील का, कदाचित सावनीकडे सुद्धा गेले असतील, असा विचार करत ती आता सागरला कॉल करते. बापू सांगत असतात हे बघ लकी, तू पुन्हा एकदा कॉल कर, मिहीरला कॉल कर, बघ त्याच्याकडे आहे का. इकडे आता दारू पिऊन सागरची अवस्था खूप बिकट असते. सागर रस्त्यावरती दारू पीत पडलेला असतो. तेवढ्यात तिथल्या गुंडाला धक्का लागतो. तो म्हणतो काय रे? सागर सॉरी म्हणतो आणि तिकडून निघून जातो. तो गुंड म्हणतो कसला बेवडा आहे हा. आणि आता मात्र सागरला सावनीचं बोलणं आठवतं. आपण मुक्ताला खरंच फसवलंय का? मुक्तासारखी मुलगी आपण डिझर्वच करत नाहीये का? पण नाही मुक्ता, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे, असं एकटाच वेड्यासारखा बडबडत असतो. इकडे आता लकी फोन करत असतो, पण सागर फोन काही उचलत नाही. आणि तोपर्यंत बापूसुद्धा बाहेर आजूबाजूला बघून येतात आणि म्हणतात नाही कुठेच नाहीये तो. मग मुक्ताला टेन्शन येतं, म्हणजे हे मुद्दाम त्यांनी केलं असेल का मला त्रास द्यायला? त्यांना माहिती आहे की ते इकडे नसतील तर मला त्रास होईल आणि मग उगाचच मला त्रास झाल्यावरती मग हे काहीतरी बोलतील. नाही नाही, मी त्रास करूनच घेणार नाही. नाही पण संकटात असतील तर सागर, मला काहीतरी करायला पाहिजे. कदाचित ते आदित्यला भेटायला सावनीकडे गेले असतील का, असं म्हणत ती आधी सागरला फोन लावते, मग सावनीला फोन लावते, पण सावनीचा पण फोन लागत नाही. मग ती विचार करते मी सावनीकडे जाऊन येते, कदाचित आदित्यला भेटायला सागर गेले असतील, असा विचार करत ती आता बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती बापूंना सांगते मला असं वाटतंय ते सावनीकडे गेले असतील का. इंद्रा आता घर डोक्यावर घेते, येड लागले का तुला, अगं सावनीकडे कनाला जाईल तो? यावरती बापू म्हणतात अगं ऐक तरी, या आधी कधी सावनीकडे तो गेला नाही का? यावरती इंद्रा म्हणते कशाला जाईल पण तो सावनीकडं? यावरती मुक्ता सांगते मला असं वाटलं ते सावनीकडे गेले असतील, मी एकदा चेक करून येते, असं म्हणत मुक्ता आता सागरला पाहायला सावनीकडे निघते. इकडे तोपर्यंत सागर मुक्ताचा फोटो हातात घेऊन रडत असतो. खरंच मुक्ता एकदा माफ करा, मला एक संधी द्या, मला माझी चूक सुधारायची आहे, मला माझी चूक सुधारून तुम्हाला मला पुन्हा माझ्या आयुष्यात आणायचं आहे, असं म्हणत तो फोटो पाहत असताना मागचे गुंड तो फोटो पाहतात आणि विचार करतात कोण आहे ही, म्हणजे या बेवड्याला इतकी चांगली कशी काय मुलगी मिळाली काय माहिती, असं विचार करत आता मात्र ते सागरच्याकडे फोटो पाहूत काय आयटम आहे असं म्हणतात. मग मात्र आता सागर चिडतो. एक गुंड म्हणतो वा काय आयटम आहे, याचा तर आयटम नक्कीच नसणार आहे, असं म्हटल्यावर ती सागर रागारागात त्यांच्याकडे पाहतो आणि खबरदार माझ्या बायकोबद्दल जर काही एक उणापुरा शब्द बोललात तर गाठ माझ्याशी आहे, असं म्हणत त्या गुंडांना मार द्यायला लागतो. तोपर्यंत इकडे आता सावनी म्हणते काय ग इतक्या रात्रीचं माझ्या घरी येण्याचं काम काय तुझं मुक्ता, म्हणजे तुम्हाला दोघांना नवरा बायकोला माझं तोंड पाहिल्याशिवाय चैनच पडत नाही की काय, म्हणून माझं तोंड बघायला इकडे आलात. मुक्ता म्हणते सागर घरी नाही आहेत आणि मला असं वाटतंय की कदाचित आदित्यला भेटायला ते इकडे आले असतील. सावनी म्हणते ना तुला ना तुझी थेरी वेगळीच असते. आ अच्छा अच्छा, म्हणजे त्या दिवशी धुलीवंदनाला तुमचं भांडण झालं त्यानंतर तो रागाने निघून गेलाय का? अच्छा, असं म्हणत सावनी मुक्ताला चिडवायला लागते. इकडे सागर सांगत असतो, खबरदार खबरदार जर माझ्या बायकोबद्दल एक शब्द बोललात तर. यावरती गुंड म्हणतात, ती आणि तुझी बायको? अरे वाटत तर नाही तुझ्याकडे बघून की ती तुझी बायको असेल म्हणून, म्हणजे तुझ्यासारख्या बेवड्याला ही अशी बायको कशी मिळणार? आयटम आहे आयटम. सागर अधिक चिडतो आणि त्यांना आता बेदम मारायला लागतो, पण सागर दारू प्यायला असल्यामुळे तेच गुंड आता सागरवरती भारी पडतात आणि सागरला मारायला लागतात. इकडे आता मुक्ता विचार करत असते, खरंच सागर कुठे गेले असतील? सावनी म्हणते, आत्ता माझ्या प्रकार लक्षात आलाय. अगं बरेच दिवसामध्ये त्याला अटेन्शन नाही ना मिळालं, इतक्या रात्री तो कुठेही जाऊ शकतो अटेन्शन मिळवण्यासाठी आणि माझ्याकडे का बरं येईल? कसं आहे ना, आत्ता तो गेला असेल अटेन्शन मिळवण्यासाठी, कुठेतरी बसला असेल लपून, आणि मग घरी माझी एक सासू, त्याची आई ही आकांड तांडव करेल, त्याची भावंड ही आकांड तांडव करतील, त्याला शोधतील, बापू त्याला शोधतील, मग कसं माहोल क्रिएट होईल आणि त्याला अटेन्शन मिळेल ना. हे सगळं करण्यासाठी त्यांनी केलंय. तुझी आणि त्याची भांडणं झालेत ना, मग तू त्याच्या पुढे नमायला पाहिजेस, तू त्याचं म्हणणं ऐकायला पाहिजेस, म्हणून अटेन्शन हे करायचं आणि त्यासाठी त्याने हे सगळं नाटक केलंय आणि जेणेकरून तू त्याला माफ करावं, असं म्हणत सावनी मुक्ताच्या मनामध्ये विष पेरण्याचं काम अचूक करत असते. एक क्षणाला मुक्ताला वाटतं, जर असं असेल तर मला सागरला शोधायचंच नाहीये, त्यांनी उगाचच माझी माफी मिळवण्यासाठी हे केलं असेल तर मला त्यांच्याकडे पाहायचंच नाहीये. सावनी सांगते, अगं हेच कारण आहे, सागरला काही मी आज नाही ओळखत आहे, अटेन्शन मिळवण्यासाठी सागर काहीही करू शकतो आणि तू निघ इथून, मला झोप येते. मग मात्र आता मुक्ता म्हणते गुड नाईट आणि मुक्ता निघते. खरंच सागरनी अटेन्शन मिळवण्यासाठी हे केलं असेल का, की खरंच ते कोणत्या संकटात असतील, असं म्हणत मुक्ता आता उभी असताना मिहीरचा फोन येतो. वहिनी तू कुठे आहेस? त्यावरती मुक्ता सांगते, मी न सागरला शोधायला बाहेर आले. मिहीर सांगतो, दादूस मला भेटलाय, तो पडला होता, त्याला लागलंय, मी त्याला हॉस्पिटलमध्ये नेलंय आणि तिकडून तडक घरी आणलंय, तू ताबडतोब घरी पोच बरं. असं म्हटल्यावर ते मुक्ताला जबरदस्त धक्का बसतो. म्हणजे आपण विचार करत असतो तसं काहीच नाहीये, खरंच सागरला लागलेलं आहे, खरंच तो संकटात आहे आणि आपण या सावनीच्या बोलण्यात आलो, असा विचार करत मुक्ता तडक घरी जायला निघते. तोपर्यंत सागर घरी आलेला असतो. सागर घरी येतो, सगळेजण त्याची काळजी घेत असतात. बापू म्हणतात, काय रे मिहीर, तुला कुठे सापडला? मिहीर म्हणतो, दादूस ना रस्त्यावरती पडला होता, त्याला लागलं होतं, मी त्याला हॉस्पिटलमध्ये नेऊन आणले, तुम्ही काही काळजी करू नका. सगळ्यांना खूप चिंता वाटत असते आणि या सगळ्यामध्ये आता मुक्ता घरी येते. मुक्ता घरी येते, पाहते तर काय, सागर ऑलरेडी घरी आलेला असतो, त्याला बँडेज वगैरे करून आणलेलं असतं. मुक्ता येते, तिच्या कारची की लावते आणि धावत पळत ती सागरकडे येणार, तितक्यात तिची पावलं थबकतात आणि ती विचार करते, म्हणजे म्हणजे ह्यांनी खरंच मुद्दाम केलं असेल का हे सगळं, ह्यांना लागलं असेल का, काय सत्य आहे? मला उगाचच हे करण्यासाठी, त्रास देण्यासाठी त्यांनी हे केलंय, जेणेकरून मी धावत जाऊन यांना विचारणार. नाही नाही मुक्ता शांतच बस, त्यांना काही विचारू नको. पण ॲक्च्युली इकडे घडलेला प्रकार वेगळाच असतो. सागरला ते सगळं आठवतं. त्या गुंडांशी मारताना गुंडांनी सागरला इतकं बेदम मारलेलं असतं की सागर खाली पडतो, त्याला आता चक्कर येते आणि त्याला रक्त पण यायला लागतं. हे सगळं सागरला आठवतं. तो मुक्ताकडे पाहत असतो. मुक्ता विचार करत असते, मुक्ता अगं विचार त्याला, विचार सागरना, त्यांना लागलंय का विचार, ते असं बघतायत तुझ्याकडे. दुसरं मन मुक्ताला सांगतं, नाही नाही काही गरज नाहीये त्यांना विचारण्याची, त्यांनी आपला कधी विचार केला का? नाही, काहीच गरज नाही, त्यांना काही विचारू नकोस, असं मुक्ताचं एक मन तिला सांगत असतं. एक मन मात्र मुक्ता अगं काळजी घे असं सांगत असतं. फायनली मुक्ताच्या चांगल्या मनाचं किंवा मुक्ताच्या सेन्सिटिव्ह मनाचं मुक्ता ऐकते आणि सागरच्या हाताला मार लागलेला असतो. त्याला काही खाता येत नसतं, त्याचा हात वळवता येत नसतं, म्हणून स्वतःच्या हाताने जेवण बनवून मुक्ता त्याला भरवायला घेऊन जाते. मुक्ता सागरला जेवण भरवत असताना सागर म्हणतो, आपण नव्याने सुरुवात करूया का? म्हणजे मी तुमच्याकडे प्रेमाची नाही अपेक्षा करत, पण मैत्रीचा हात, मैत्रीचा हात नक्की तुमच्या पुढे मी करू शकतो ना? माझा मैत्रीचा हात तुम्ही एक्सेप्ट करा, प्रेमाचा नाही, पण आपण नव्याने नातं मैत्रीने सुरू करूया का? मुक्ता काही बोलवत नसते, ती फक्त सागरला एक एक घास भरवत असते आणि काहीही न बोलता आपलं बायकोचं कर्तव्य पार पाडत असते. तितक्यात तिथे सई येते. पप्पा तू बरा आहेस ना, तू बरा आहेस ना, मला तुझी खूप काळजी वाटत होती, मी तुझ्यासाठी हे ग्रीटिंग कार्ड बनवले, असं म्हणत ती सागरला ग्रीटिंग कार्ड देते आणि आता ती सांगते, पप्पा I love you, असं म्हणत ती सागरला मिठी मारते आणि ती मुक्ताचा हात घेते. मुक्ताई तू पण ये ना, असं म्हणत ती मुक्ताला हाताला धरून सागरच्या जवळ खेचते. सागर, मुक्ता, सई तिघजण एकत्र असतात आणि सागर मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवतो. मुक्ताच्या खांद्यावरती हात ठेवल्यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता हे पाहते. तितक्यात इंद्राचा आवाज येतो. इंद्रा आता सईला आवाज देते आणि म्हणते, सई बाळा ये इकडे. त्यावेळेला सई आता किचनमध्ये निघून जाते. सई किचनमध्ये निघून गेल्यावरती सागरचा हात मुक्ताच्या खांद्यावरती असतो. मुक्ताच्या खांद्यावरती हात असल्यावरती मग मात्र सई आत गेल्यावरती मुक्ता सागरचा हात काढते आणि सईच्या निमित्ताने माझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करू नका, आता मला हे सहन होणार नाही, मला तुमच्याशी कोणतीही जवळीक साधायची नाही आहे, बस झालं, असं म्हणत ती सागरला बाजूला करते. सागर तिला समजावून सांगत असतो, मला कोणतीही जवळीक करायची नाहीये, मला फक्त मैत्री करायची आहे, एकदा माफ करा. पण मुक्ता ऐकत नाही. आता अशी एक घटना घडणार आहे की ज्यामुळे मुक्ता सागरच्या प्रेम आपलं व्यक्त करणार आहे आणि ती घटना काय आहे हे मात्र येणाऱ्या भागामध्ये आपल्याला समजणार आहे.